नमस्कार युट्यूब फॅमिली. महसूल विभाग सतरा ते बावीस सप्टेंबरमध्ये शेतरस्त्यासाठी विशेष मोहीम राबवणार आहे. चला तर काय आहे ही मोहीम ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. महसूल विभाग हा सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन गरजांसाठी कार्यरत विभाग आहे. यातील निवडक विषयांवर मोहीम स्वरूपात काम करण्यात येणार आहे. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी शासनाने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवा पंधरवडा राबवण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. हे अभियान panand raste विषयक मोहीम, सर्वांसाठी घरे या उपक्रमांसाठी पूरक उपक्रम आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत स्थानिक परिस्थितीचा विचार करून नाविन्यपूर्वक उपक्रम अशा तीन टप्प्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. panand raste विषयक मोहीम, प्रत्येक शेताला रस्ता मिळावा यासाठी राज्य शासन आग्रही आहे. यासाठी विविध योजनांच्या निधीचा समन्वय साधून समग्र योजना आणली जाणार आहे. या अनुषंगाने सेवा पंधरवडा अभियानाच्या पहिल्या टप्प्यामध्ये सतरा ते बावीस सप्टेंबरच्या कालावधीमध्ये खालील काही कामे केली जाणार आहेत. शिव पाणंद रस्त्यांचे सर्वेक्षण करणे, ज्या पाणंद रस्त्यांची नोंद निस्तार पत्रक वाजीब उल अर्जामध्ये करण्यात आलेली नाही त्याची नोंद घेण्याबाबत कार्यवाही करणे, शेतावर जाण्यासाठी रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी संमतीपत्र घेणे, रस्ता अदालत आयोजित करून शेतरस्त्यांची प्रलंबित प्रकरणे निकाली काढणे, शेतरस्त्यांची मोजणी व सीमांकन करणे आदी कामे करण्यात येणार आहेत. सीमांकनासाठी रस्त्यांच्या किनारी वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. या मोहिमेत सर्व लोकप्रतिनिधी सहभागी होणार आहेत. प्रत्येक शेताला सुमारे बारा फुटांचे रस्ते उपलब्ध करून देणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरणार असल्याची माहिती मंत्री श्री बावनकुळे यांनी दिली.